विशालजी लोंढेजी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष वासुदेवनाना काळे साहेब, डीसीसी बँकेचे संचालक आमचे सहकारी मित्र प्रवीणजी शिंदे साहेब, नगरसेवक सुभाष अप्पा ढोले साहेब, माळेगाव सहकारी कारखान्याचे प्रमुख रंजन काका तावरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रणजितजी वायसे साहेब, समन्वयक संदीपजी देशपांडे साहेब, किसान मोर्चाचे अध्यक्ष तानाजी थोरात साहेब, सुधीर नाना सोनवणे साहेब आणि ज्यांच्यामुळं या कार्यक्रमाला मला उपस्थिती लावता आली ते अजितदादा पवार साहेबांचे ओएसडी आदरणीय हनुमंतरावजी पाटील साहेब, गोविंदरावजी देवकते साहेब, बीजेपीचे आकाशजी कांबळे, संतोषजी कांबळे, अविनाशजी बांदेल, मिलिंदजी कांबळे, सविता आढाव, प्रवीणजी शिंदे, सर्वच स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि बौद्ध युवक संघटनेचे प्रमुख ज्यांच्यामुळं या मला कार्यक्रमाला येता आलं, तुमच्याशी संवाद साधण्याची संधी ज्यांनी मला प्राप्त करून दिली ते आमचे मित्र Navnathji Ballal साहेब, सचिनजी साबळे साहेब, अमोलजी वाघमारे, अजितजी कांबळे, निलेशजी मोरे, सुशांतजी जगताप, देवदासजी गायकवाड, अक्षयजी शेलार, नितीनजी शेलार, गणपतजी शिंदे, किशोरजी सोनवणे, विक्रांतजी थोरात, सिद्धार्थजी सोनवणे, श्रीनाथ शेलार, जवाहरलालजी सोनवणे, नानासाहेब लोंढे, सर्वच बौद्ध युवक संघटनेचे पदाधिकारी. मित्रांनो, खूप कार्यक्रमाला वेळ झालाय. मी पण आंबेडकरी चळवळीतला एक कार्यकर्ता आहे. मला सुद्धा समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये गेली तेहतीस वर्ष मी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून आज प्रास्ताविकामध्ये सचिन साबळे साहेबांनी ह्या बौद्ध युवक संघटनेच्या संदर्भामध्ये जे काही माहिती दिली ती खूप महत्वाची माहिती त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मी जास्त वेळ काही बोलणार नाही. मला बारामतीमध्ये दादांनी कॅबिनेट मंत्री केल्यानंतर ही दुसरा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. पहिला कार्यक्रम आमच्या शहराध्यक्ष जय पाटलांनी दादांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर जे महाराष्ट्रामध्ये एक इतिहास होईल असं शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं होतं, त्याही कार्यक्रमाला मला त्या ठिकाणी येता आला. आणि दुसरा कार्यक्रम आज धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त मला तुमच्या समोर त्या ठिकाणी येता आलं. मित्रांनो, दिलीप कांबळे साहेबांनी बाबासाहेबांबद्दल सर्व माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा सर्व माहिती त्या ठिकाणी आहे. पण बाबासाहेब भारत स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर या देशाचे मंत्री होते. मंत्रीजी, तुम्हाला माहिती आहे, त्या तरुणाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, पण एकोणीसशे बेचाळीस साली बाबासाहेब या देशाचे मंत्री होते. आणि ते कोणते मंत्री होते? ऊर्जा खात्याचे मंत्री होते. ते कोणते मंत्री होते? जलसंपदा खात्याचे मंत्री होते. त्या कार्यकाळामध्ये बाबासाहेबांनी ही जी आज वीज आपल्या समोर दिसते ना.